मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या.
47 वर्षांची भक्तिभावाची अविरत परंपरा असणाऱ्या मुरबाड शहरातील छत्रपती संभाजीनगर येथील रघुनाथ वामन गायकर यांच्या घरगुती गणेशोत्सवातील देखाव्याला गणेश भक्तांनी विशेष पसंती दिली आहे. या अप्रतिम साकारलेल्या देखाव्यात गणरायाची शाडूची माती असून बनवलेली मूर्ती विराजमान असून सामाजिक संदेश देणारी भक्त पुंडलिक व आत्ताची पिढी या महत्त्वपूर्ण विषयावर चलचित्र देखावा साकारण्यात आला आहे. 100% इको फ्रेंडली हा देखावा असून गणेश भक्तांचा मोठा प्रतिसाद लाभत आहे.
वामन बाळू गायकर यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून सालाबादप्रमाणे यावर्षी आम्ही एक सामाजिक संदेश देणारा देखावा सादर करीत आहोत. विषय भक्त पुंडलिक आणि आताची तरुण पिढी. संकल्पना श्री रघुनाथ वामन गायकर, सजावट श्री गणेश वामन गायकर, सहकार्य प्रकाश गायकर, दर्शन निलेश गायकर, योगेश गायकर, देवेश गायकर, दक्ष गायकर, मयुरेश गायकर. निवेदन नितेश मंगल डोंगरे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राची एक विलक्षण परंपरा आहे. आई वडिलांची सेवा हीच खरी भक्ती, हीच खरी तीर्थयात्रा. भक्त पुंडलिकाने स्वतः भगवान श्री विठोबाला सांगितले, देवा आधी माझ्या आई वडिलांची सेवा करू दे, तू थोडा वेळ विटेवर थांब. आणि त्या एका सेवाभावामुळे आपला विठ्ठल आजही त्या विटेवर उभा आहे युगानुयुगे. पण हाच महाराष्ट्र आज एका प्रश्नासमोर उभा आहे. एकीकडे पुंडलिक आहे जो आई वडिलांना देव मानतो आणि दुसरीकडे आजची तरुण पिढी जी त्याच आई वडिलांना वृद्धाश्रमात सोडून देते. कारण काय? आम्हाला वेळ नाही. कोण काढणार हा त्रास? तिथे केअरटेकर आहेतच ना. हीच का आपली संस्कृती? हीच का आपली भक्ती? लक्षात ठेवा, जगातील कोणतेही तीर्थ, कोणताही यज्ञ, कोणतीही पूजा आई वडिलांच्या पायाशी मिळणाऱ्या पुण्याच्या तोडीची नाही. आज त्यांना विसरू नका जे तुमच्या आयुष्याचा आधारवड आहे. त्यांच्याशिवाय या जगात कोणीच नाही जे तुमच्यासाठी निस्वार्थीपणे जगतील. वेळ असताना सावरा, कारण एकदा का ती मायेची सावली गेली तर दाही दिशा फिरला तरी पुन्हा मिळणार नाही.
विसरू नको रे आई बापाला, झिजविली ज्याने काया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही.
तुला आई बापाची माया मिळणार नाही, तुला आई बापाची माया.
आमच्या वडिलांनी चालू केलेल्या गणपती उत्सवाला 46 वर्षे झाले. जर आपण बघतो देखावे, बऱ्याच ठिकाणी थर्माकोलचा वापर केला जातो, प्लॅस्टिकचा वापर केला जातो. पण गेले अनेक वर्ष आमच्या वडिलांनी, वडील स्वर्गीय वामन बाळू गायकर यांनी चालू केलेली परंपरा अखंड ठेवीत आम्ही अनेक वर्ष झाले सामाजिक संदेश देणारा आणि पर्यावरणपूरक असा देखावा बनवतो. यावर्षीसुद्धा आम्ही एक असाच विषय हातामध्ये घेऊन भक्त पुंडलिक व आत्ताची तरुण पिढी या विषयावरती देखावा सादर केला. यामागचा उद्देश असा आहे की जर आपण आता बघितलं, आत्ताची तरुण पिढी आईवडिलांना मानत नाही. लग्न झाल्यानंतर आईवडिलांना वृद्धाश्रमात सोडून देते, त्यांचे हाल करते, त्यांना विचारत नाही, त्यांचा आजार पण काढत नाही. तर यासाठी एक तरुण पिढीला असा संदेश आहे की आई वडील हे आपले आधारवड आहेत आणि त्यांची सेवा करणे म्हणजेच देवाची सेवा करणे. हाच संदेश आम्ही या देखाव्यातून पुंडलिकाच्या मार्फत देण्याचा केलेला आहे.